अंजनगाव_सुर्जी तालुक्यामधील एक कोटी सत्तर लक्ष रुपयाची खासदार नवनीत राणा यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजन सोहळ्यात गावातील नागरिक उपस्थित होते. यासोबतच खासदार नवनीत राणांनी संपर्क कार्यालयाचे उद्घाटनही केलेत.
अंजनगाव_सुर्जी तालुक्यात जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांनी एक कोटी सत्तर लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन केले.
निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम तुम्ही फक्त फुलाला हळद कुंकू लावून द्या. ओम माल्यादिनी सुगंधिनी माल्याद्यादीन वै प्रभु मयातानि पुष्णानि पूजार्थ महागणपती देवता. ओम महागणपती देवताभ्यो नमः. धूपं दीपं दर्शयामि, नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. ओम कलेशस्य मुखे विष्णुकंठ रुद्र समाशिता मूले तस्य मध्ये मातृगणा स्मृता कुशितु सागरा सरसप्तदीपा वसुंधरा. ओम महा कलश देवताभ्यो नमः. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. मॅडम थोडस इथं या हं? आणि थोडस पाणी टाका. ओम गंगेचे यमुनेचे गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जलसिंह समिद्धे गुरु. एका फुलाला हळद कुंकू लावून द्या. गाडगे महाराज की. ओम देव शांती मंत्री शांती सामाशा.
मंदिराचे अध्यक्ष कोण आहे?
या इकडे चला, समोर या, चला.
हे कोण आहे?
हा, या या समोर या. या ना सर्व. हो, या या सगळे. या या सगळे. अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे या ना. चला या तुम्ही. या ना.
फक्त पाय पाय, बाकी सगळे ठीक आहे.
तिथं थांबा, तिथं थांबा.
चला तिकडे थोडं थोडं चला.
करून घ्या ना.
धरा, धरा.
उचला ना.
त्यामध्ये प्रामुख्याने बालाजीनगर काठीपुरा येथे सभागृहाचे भूमिपूजन, संगई प्लॉट येथील संत गाडगे महाराज परिसरातील सभागृह भूमिपूजन, अंबिकानगर येथील भूमिपूजन, टांगनगर येथील भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला असून ही कामे एक कोटी सत्तर लक्ष रुपयांची भूमिपूजन आटपून शहापुरा तहसील कार्यालयाजवळ संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करून प्रभा मंगलम येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करून त्या सोहळ्याला खासदार नवनीत राणा उपस्थित राहणार आहेत.